पालखी निमित्त परब्रह्म हाती, जेथे जातो तेथे गुरु हा सांगाती. आपल्या लाडक्या दैवताला भक्तगणांनी लाडाने, कौतुकाने, वाजत गाजत मिरवणे म्हणजेच पालखी सोहळा. यात भक्तगण आपल्या भगवंताचे अगदी साग्रसंगीत पद्धतीने गुणगान करीत अत्यंत मंत्रमुग्ध होऊन अक्षरशः भान हरपून देवाला परिक्रमा करवून पुन्हा त्याच्या मूळ जागी स्थानापन्न करतात. संपूर्ण वातावरण भक्तिभावाने भारावून गेलेले असते. आपल्या हिंदू धर्मात या पालखी परंपरेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हीच पालखी परिक्रमा परंपरा आपल्या देखील संप्रदायाचा एक अविभाज्य घटक आहे. आपल्या संप्रदायाच्या उपपीठ गोवा या ठिकाणी दर महिन्याच्या अमावस्येला आणि पूर्व विदर्भ नागपूर उपपीठावर दर शनिवारी अशी पालखी परिक्रमा केली जाते. नुकताच तीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी शनिवार आणि अमावस्या दोन्ही असल्याने उपपीठ गोवा आणि पूर्व विदर्भ पीठ नागपूर येथे पालखी सोहळा साजरा करण्यात आला. गोवा पीठाच्या पालखी सोहळ्याचे यजमान होते मुरगाव आणि हुबळी हे तालुके. सोहळ्याची सुरुवात जगद्गुरु श्रींच्या पादुकांवर अभिषेकाने झाली आणि भजनांचा ठेका घेत शिवमंदिरातून पालखी परिक्रमा करण्यासाठी मंदिराबाहेर आली. गोवा उपपीठाचे पीठदैवत भगवान शंकर आणि जगद्गुरु श्रींना पालखीत अतिशय भक्तिभावाने ढोल ताशांच्या गजरात मंदिराच्या पाच परिक्रमा पूर्ण करण्यात आल्या. सुमारे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे भाविकांनी या सोहळ्याचा आनंद घेतला. वारकरी, निशाणधारी, गुढीधारी, दशावतारी देखावे, भजनी मंडळी अशा रूपात अनेक भाविकांनी देहभान विसरून या परिक्रमेत सहभाग घेतला होता. या परिक्रमेसाठी गोवा, सिंधुदुर्ग, बेळगाव, धारवाड या जिल्ह्यांतील भाविक उपस्थित होते. गोव्यासोबतच याच दिवशी शनिवार असल्याने श्री संप्रदायातील विदर्भ पीठावर देखील अशाच पालखी सोहळ्याचे नियोजन करण्यात आले होते. वर्धा जिल्हा या सोहळ्याचा यजमान जिल्हा होता. सुमारे पाचशे ते सहाशे भाविकांनी या सोहळ्याचा लाभ घेतला. या सोहळ्यासाठी उपस्थित भाविकांना पालखी परिक्रमेचा आस्वाद घेता यावा यासाठी पूर्व विदर्भाच्या स्वयंसेवकांनी तसेच पीठसमितीने उत्कृष्ट नियोजन केले होते. दोन्ही सोहळ्यांची सांगता सांजारतीने झाली. दोन्ही उपपीठांवर उपस्थित भाविकांना महाप्रसाद देण्यात आला.